साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त आज Republican Party of India Athawale गटाचे मातंग आघाडीचे नाशिक महानगर प्रमुख दिगंबर शेठ त्रिभुवन यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजक सनी त्रिभुवन यांच्या वतीनं नाशिक शहरासह त्रिमूर्ती चौक येथे अन्नदान आणि लाडू वाटप करण्यात आले. यावेळी आर पी आय नेते प्रकाशजी लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, दानशूर दीपक नानाजी लोंढे, पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषणभाऊ लोंढे, महिला आघाडीच्या मनालीताई जाधव, माजी नगरसेवक तानाजी जायभावे, अण्णासाहेब पाटील, अनिल मटाले, संदीप गायकर, यशवंत पवार, सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती धात्रक, धरम गोविंद आदी जण मान्यवर उपस्थित होते आणि यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी त्रिभुवन परिवाराच्या वतीनं मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. तसेच मान्यवरांच्या हस्ते अन्नदान आणि लाडू वाटप करण्यात आले. मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जयंतीनिमित्ताने आपण सर्व इथं जमलो आहोत. तुम्हाला सर्वांना मी या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. अण्णाभाऊ साठे हे खरं तर एक साहित्यकार, लेखक, कवी आणि त्यांनी विशेष म्हणजे फकीरा ही कादंबरी त्यांची खूप गाजली. त्याचप्रमाणे त्या कादंबरीला पुरस्कार सुद्धा मिळाला. त्या त्यांच्या वाणीमधून समाजाचं प्रबोधन करत असत किंवा अन्यायाविरुद्ध आवाज उठवत असत. अशा या महापुरुषांना मी विनम्र अभिवादन करते आणि या जयंतीच्या परत एकदा शुभेच्छा देते. धन्यवाद.
त्या जयंतीनिमित्त मी पी एल ग्रुप महाराष्ट्राच्या राज्य राज्याच्या वतीने व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सर्वांना प्रथम खूप खूप शुभेच्छा देतो. आज जो या महापुरुषांचा पुण्यतिथी त्या जयंतीनिमित्त आज आपण काय खरं तर एक संकल्पना करणं गरजेचं आहे की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हे जरी बाबासाहेबांनी आपल्या मुले पण त्याचा पायंडा लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचवलंय आणि हे आपणही आपल्या पुढच्या पिढीला करून व संस्कार घालून त्यांना संघर्ष करण्याचा बळ द्यावं हीच मी शुभेच्छा करत देतो. जय भीम, जय संविधान, जय लहुजी.
त्यांनी चालू ठेवलेले आहेत. सण उत्सव मग कोणत्याही जाती धर्माचा असो, नवरात्र, गणपती, शिवजयंती, आंबेडकर जयंती, मोहरम पासून तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेपर्यंत ह्या जयंती महोत्सव कमी जास्त प्रमाणात साजरा करून हा चौक त्यांनी जसं काय रूढी आणि परंपरा संस्कार निर्माण करण्याचा सुरुवात केली आहे. मला त्या परिवाराचा सार्थ अभिमान, त्याच्याबरोबर त्यांना साथ देणाऱ्या सर्व आया बहिणी, लेकीबाळी, सर्व परिवार यांचा पण मला सार्थ अभिमान. मला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा सार्थ अभिमान यासाठी की दीड दिवसाची शाळा शिकून त्या लेकरांना ज्या पद्धतीनं तालीम दिली, संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये गतिमान पद्धतीने योगदान दिलं, आणि मग आज त्यांच्या नावाखाली रिकामे लोक पोट भरण्याला तयार झालेत, परंतु खऱ्या समाज हा वंचित पीडित राहिला आहे. त्यांना ज्या पद्धतीनं त्यांची प्रगती व्हावी त्याच्या सवलती मात्र दुसरे घेतात, त्या सवलतीपासून आपल्याला वंचित ठेवतात. त्यासाठी मात्र माझी अपेक्षा अशी आहे की आपण या निमित्ताने एकत्र राहिले पाहिजे, नाहीतर मग जगल ते कोणत्या जातीचे, कोणत्या धर्माचे, कोणता झेंडा घेऊन गेले होते ही महत्वाची भूमिका नाही. ते संयुक्त महाराष्ट्रासाठी किती ताकदीने लढलेत, अनेक कथा कादंबऱ्या, निबंध प्रबंध लिहून जनजागृतीचं काम, जग जागृतीचं काम त्यांनी केलेलं आहे. मगरा नेत्या मानी गेले चोर झाले साव, मगरा नेत्या मानी गेले चोर झाले साव, जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव. त्या उक्तीप्रमाणे ज्या अण्णाभाऊ साठेने आमची अपेक्षा आहे, आम्ही वारंवार प्रत्येक ठिकाणी सांगत असतो की या महापुरुषाला मरणोत्तर का होईना भारतरत्न पुरस्कार दिला पाहिजे. त्यासाठी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब हे मोदी साहेबांना भेटून प्रत्यक्ष त्याची मागणी करतायत, पत्र दिलंय. तशाच पद्धतीने आपण सुद्धा आपण एक संघटित राहावं. नाहीतर मी मगाशी सांगितलं, रुबाबात कसं राहतंय रे, बंगल्यात कसं राहतंय रे, गाडीत कसं फिरतंय रे, मग तुझ्या काही बापाचं जातंय रे. तर कोणाच्या बापाचं जाण्यापेक्षा आम्ही आमच्या बापाच्या जीवावर जगलं पाहिजे, स्वाभिमानानं जगलं पाहिजे, अभिमानानं जगलं पाहिजे. त्यांचा रूढी परंपरा, त्यांचा वारसा पुढे नेण्यासाठी आपण जिद्दीने काम करावा. सण उत्सव साजरा करून जमणार नाही तुम्हाला म्हणा, त्याचे विचारधारा आपल्याला पुढे नेली पाहिजे. यासाठी आपण गतिमान पद्धतीने एकत्र राहा. आगामी निवडणुकीच्या काळामध्ये सुद्धा आपल्या विचारधाराचेच लोक कसे निवडून येतील ही सुद्धा खूनगाठ आपण मनाशी बांधा. कोण येतील आणि कोण जातील आपल्याला काही घेणं नाही. हा पठ्ठ्या तुम्हाला माहिती आहे, जय भीमाला पठ्ठ्या असेल पण कट्टर लहुजी म्हणणार आहे. म्हणून जय भीम, जय लहुजी, जय रोहिदास, जय महाराष्ट्र, जय संविधान म्हणायला लाजायचं नाही. भूषण लोंढे का दीक्षा लोंढेच्या नादाला लागायचं नाही.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने Republican Party of India Athawale गट मातंग आघाडी यांच्या वतीने त्रिमूर्ती चौक सिडको या ठिकाणी भव्य अन्नदान व लाडू वाटपाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने रिपाई उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख माननीय प्रकाशजी लोंढे साहेब, त्याचप्रमाणे दीक्षाताई लोंढे, त्याचप्रमाणे पी ए ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषणजी लोंढे साहेब हे उपस्थित होते. गेल्या दहा वर्षापासून आमच्या त्रिभुवन परिवाराच्या वतीने विविध सामाजिक, धार्मिक, राजकीय आम्ही नेहमी आयोजित करत असतो. ही पुढे याही Republican Party of India Matang आघाडीच्या वतीने हा कार्यक्रम आम्ही सदैव राबवत राहणार आहोत.
आज उपस्थित अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्ताने आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचे व मानचे खूप खूप मनापासून जय भीम, जय लहुजी, जय शिवराय, जय संविधान.
आज रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं अ, जयंतीनिमित्त अ, विविध क्षेत्रातील मान्यवर इथे उपस्थित झालेले होते. अ, तसेच आमचे गुरुवर्य प्रकाशजी लोंढे साहेब यांचे इथं आगमन झाले. तसेच अ, आमचे नाशिक जिल्ह्याचे बुलंदतोप अ, भूषणभाईजी लोंढे यांचे इथं आगमन झाले. तसेच अ, नगरसेविका दीक्षाताई लोंढे यांचे इथं आगमन झाले होते व आलेले विविध क्षेत्रातील मान्यवर अ, यांचे मी आभार मानतो. व तसेच आमचे अ, ज्या आपली चौदा एप्रिल साजरे होते, त्या पद्धतीने एकोणीस फेब्रुवारी साजरे होते, त्याच पद्धतीने एक ऑगस्टही जोरात धूमधडाक्यात साजरे होत असते. तरी यावर्षी ज्या प- ज्या उत्साहात आम्ही साजरे केली, त्याच्या पुढच्या वर्षी येत्या पुढच्या वर्षी आम्ही पुढच्या अजून अतिउत्साहात साजरी करण्याचा प्रयत्न करू, असे आपला ग्वाही देतो.
आपण कार्यक्रम काय?
व या ठिकाणी अ, अन्नदान व लाडू वाटप याचा कार्यक्रम आमचे मार्गदर्शक अ, दिगंबर शेठ त्रिभुवन या यांच्या अ, मार्गदर्शनाखाली करण्यात आलेला आहे. व अ, अण्णाभाऊ साठे मित्र मंडळातर्फे आलेल्या सर्व बा- बा- समाज बांधवांचे व मान्यवरांचे मी स्वागत करतो, अ, आभार मानतो.
या प्रसंगी नवीन नाशिक जयंती अध्यक्ष अक्षय निकम, प्रतीक सोमवंशी, प्र प्राची कांभोरे, दीपराज सोनवणे, ओंकार भापकर, देवेश शेळके, राहुल इंगळे, अविनाश पवार, नागेश जाधव, गणेश जाधव, विनोद जाधव, प्रथमेश त्रिभुवन, ईश्वर त्रिभुवन, कृष्णा त्रिभुवन, मीराताई त्रिभुवन, जया दनके, रत्ना जाधव आदी त्रिभुवन परिवार तसेच मित्र परिवार, समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. N C N news, Satpur.